हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर माझा थोडासा आवाज खराब झालेला आहे सर्दीमुळे, तर तुम्ही समजून घ्या. तर सकाळची बघा अशी सुरुवात झालेली होती, म्हणजे आपली शुक्रवारच्या दिवशीची. आणि आज असतो तो म्हणजे शेतकऱ्याचा सण. आणि आमच्या गावाकडे तर म्हणजे लातूर जिल्ह्यात तर खूप प्रसिद्ध हा सण आहे. आपल्या शेतामध्ये ना, शेतात पांडवाची पूजा वगैरे करायची आणि आपण तिथे जाऊन जेवण करायचं असं. तर दर्शवेळ अमावस्याचा सण. तर इथे ना मी आता गावी तर गेले नाही, आहो गेले आहेत. तर बघा इथं चालू आहे माझी स्वयंपाकाची घाई. ती म्हणजे तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या आणि भाज्या वगैरे पालेभाज्या धुवून ठेवलेल्या आहेत आणि मिरच्या पण भाजल्या. मिरचीची भजी बनवायची होती, हिरव्या मिरचीची जी मिक्स भाजी असते ते. तर इथं बघा मी आंबील बनवत आहे. तर तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे आंबील, नक्की सांगा बरं का. तर तुम्ही पाहू शकता इथं पातेल्यामध्ये काय मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि पाणी उकळल्याच्या नंतर ना थोडंसं एक 2 चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि ते थंड पाण्यामध्ये ना ज्वारीचं पीठ असं छान हाताने मिक्स करून घेतलं आणि पातेल्यातल्या पाण्याला उकळी आल्याच्या नंतर हे पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आणि छान असं शिजू द्यायचं. एक 10 मिनटं मंद गॅसवरती शिजू दिलं ना तर आपलं हे आंबीलचं पीठ तयार होतं. आणि ते थंड झाल्यानंतर, आंबीलचं ते पीठ थंड झालं ना शिजून, तर इथे बघा मी ताक करून घेतलेलं आहे. दही आणलं होतं आणि त्याचं मी ताक केलं. तर ते ताक केल्याच्यानंतर ते आंबीलचं आहे ना, तर ते ताकामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर ते मी पुढे दाखवतेच. तर इथे बघा ते मी साईडला ठेवून दिलं थंड होण्यासाठी आंबीलचं पीठ आणि इथं ज्वारीचे आणि बाजरीचे मी इथं उंडे केलेले आहेत. तर ते कशा पद्धतीने केले आहेत तुम्हाला मी सांगते. तर पहिले तर बाजरीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि घट्टसर पीठ मळून घेतलं आणि तशाच प्रकारे आपलं ज्वारीचं पण पीठ घेतलं आणि त्याच्यामध्येही मीठ टाकलं आणि घट्टसर पीठ मळून घेतलं आणि हाताला थोडंसं तेल लावून असं गोल गोल केले बरं का. तर म्हटलं प्रत्येक वेळेस मी पाण्यात उकडायचे ना, तर आता म्हटलं आपण अशा प्रकारे उकडूया. ते कसं उकडलं आहे कशा पद्धतीनं तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर इथे बघा ते उकडून मी साईडला ठेवेपर्यंत ना इथं माझं हे आंबीलचं पीठ आहे ना ते एकदम गार झालेलं होतं. गार झाल्याशिवाय आपल्याला हे टाकायचं नाही. तर आता इथं लसणाची पात तर मला काही भेटली नाही, तर लसणाची जी पात असते ना त्याचं मीठ करून टाकायचं. अप्रतिम अशी आंबील लागते बरं का. तर मी इथं कोथिंबीरचंच मीठ वापरलेलं आहे. लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं आलं ते घालून मी नेहमी वाटून ठेवते आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की अशा पद्धतीने मी हे कोथिंबीरचं मीठ वाटवते म्हणून वाटून ठेवत असते. तर बघा तिथं आपली आंबील तयार झाली आहे आणि त्याच्यामध्ये ताक मिक्स करून आणखीन जास्त मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तर इथे बघा सर्व भाज्या मी ह्या अशा निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कांदापात आहे, मेथी आहे, थोडीशी पालक आहे, हरभऱ्याची ओली भाजी आहे आणि आपले धाळ्याचे जे असतात ना, म्हणजे हरभरा ओला आणि वालची शेंग आहे आणि तुरीचे दाणे, वटाणा सर्वच वांगं कट करून घेतलं आहे, पाण्यामध्ये टाकून ठेवलं होतं हे सर्वच. आणि तेल टाकलं, जिरे टाकले थोडेसे आणि छान असं ते परतून घेतल्याच्या नंतर इथे बघा मी वांगं टाकलं आणि मी कुठल्याही भाज्या वाफवून घेतल्या नाही बरं का. तर अशा प्रकारची आमच्याकडे भजी असते. काही ठिकाणी ना तर काही ठिकाणी ना बेसन पीठ टाकून भजी करतात बरं का ती, आणि एकदम अशी फेटून, तर तशी आमच्याकडे नसते, तर अशी अशी मिक्स असते ही भजी आमची. तर भाज्या, फळभाज्या आणि पालेभाज्या पण आम्ही तेवढ्या समप्रमाणातच वापरतो. तर अशा प्रकारे एकामागून एक सगळे मी अगोदर हे फळभाज्या होत्या ना त्या छान अशा तेलामध्ये परतून घेतल्या आणि नंतर काय केलं मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, जेणेकरून ना या भाज्या अशा छान परतून होतील, म्हणजे थोड्याशा मऊसर म्हणून. आणि मिठाने कसं भाज्या जरा लवकरच आपल्या परतून होतात म्हणून असं मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर एकामागून एक इथे मी ना पालेभाजी टाकत होते. आता बघा इथं मी स्वच्छ अशी निवडून आणि धुवून घेतलेली कांदापात इथं टाकलेली आहे. कांदापात पण छान अशी परतून घेतली थोडीशी आणि त्यानंतर मग इथे टाकणार होते ती म्हणजे मेथी. मेथी, पालक, थोडीशी पालक जास्त नव्हती माझ्याकडे, थोडीशीच होती, तर ती पालक आणि नंतर इथं ओली हरभऱ्याची भाजी छान असं मिक्स करून घेतलं. आणि पालेभाज्या थोड्याशा मऊसर झाल्या ना तर खाली थोडंसं दबलं जातं आणि मग आपल्या कढईत छान मिक्स करायला पण जागा होऊन जाते. तर मी थोडीशी इथं टाकलेली आहे ती म्हणजे हळद बरं का. हिरवी मिरचीची भाजी बनवणार आहे म्हणून हळद टाकली आहे. आणि इथं बघा हिरवी मिरचीचं मी जे वाटून घेतलं होतं ना तर ती हिरवी मिरची अशी टाकली, जास्त थोडीशी टाकली आहे बरं का, कारण ह्या हिरवी मिरचीची भाजी ना ही मस्तच लागते. मीठ असं चवीनुसार आणखीन टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट जाडसर वाटलेलं. तर छान असं आपलं हे मिक्स होईपर्यंत ना ह्याच्यामध्ये आत्ता जाणार आहे ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट, हे तुम्ही पाहू शकता. तर थोडंसं आणखीन चवीनुसार मी आणखीन थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं 1-2 मिनटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. तर तुम्हाला इकडे म्हटलं आता ते तिकडे वाफलून होते तोपर्यंत इकडे तुम्हाला उंडे दाखवत होते मी. आता हे उंडे पण गार झाले होते बरं का. तर तुम्ही उंडे करता की नाही वेळामुशाला नक्की सांगा बरं का मला, कोणाकोणाकडे हा सण करतात आणि हेच स्वयंपाक असतो का हे पण सांगा. तर हे बघा मी ह्या इडली पात्रामध्ये अशा प्रकारे उंडे उकडले होते. खाली पाणी ठेवलं आणि एकच प्लेट ठेवली होती आणि त्यावरती ना असे तेल लावून हे सर्व उंडे ठेवले होते. त्या डिशला खूप म्हणजे बरंचसं तेल लावलं होतं मी वरच्या साईडनी. तर खाली अशी लिंबाची फोड टाकली होती आणि त्यानंतर एकावर एक असे सर्व उंडे ठेवून मी उकडून घेतले होते. अगदी सॉफ्ट आणि छान, चिकट होत नाहीत आपले उंडे अजिबात.
तर असे उंडे मी करून घेतले. त्यानंतर डाळ भाताचं कुकरही माझं झालेलं होतं. मग डाळीला फोडणी दिली. तुम्ही डाळीला फोडणी देता का नाही तेही सांगा, कारण अशीच पण डाळ छान लागते तूप टाकून खायला. भात झाला होता, डाळ झाली होती आणि इथे आपली भाजी तयार होती. आणि आमच्याकडे ना हे उंडे असे बनवतात बरं का. उकडून घेतले ना उंड्याचं खूप असं पाणी पण निघतं ना, ते उकडल्याचं त्याचं वाया पण जातं, जास्त पिठाचा अंश जातो. म्हणून म्हटलं अशी आयडिया करूयात. कशी वाटली ही आयडिया इडली पात्रात उंडे उकडण्याची ते नक्की सांगा बरं का. आंबील पण आपली तयार होती. तर अशा प्रकारे सागर संगीत आपला स्वयंपाक झालेला होता मस्त असा. देवपूजा तर सकाळी झालेली होती, म्हणजे नैवेद्य देवाला ठेवला आणि नैवेद्य ठेवल्याच्या नंतर बघा आपलं सर्व ताट तयार होतं असं. तर तुम्ही पाहू शकता. आणि इथे ना खीर पण बनवतात आमच्याकडे गव्हाची, आपली खपली गव्हाची असेल म्हणा, जोड गव्हाची खीर असेल म्हणा, तर अशा प्रकारची खीर बनवायची. साध्या गव्हाची, अगदी तुम्ही लापसीही बनवू शकता, गव्हाची लापसी असते ना ती. तर अशा प्रकारे आपला स्वयंपाक झाला, ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि अशी शेतातली पूजा असते, तुम्हाला मी आता दाखवलीच आहे. तर अहो गेले होते गावाकडे पूजेसाठी, तुम्हाला मी सांगितलंच आहे. तर अहोंनी तिकडचे काही फोटोज आमच्यासोबत इथं शेअर केले. तर असे फोटोज मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं आपल्या शेतामधला हा व्हिडिओ आहे. तर बघा इथे असं झाडाला ना असे कडब्याचे किंवा ऊसाचे असं लावून त्याच्या आपली पाच पांडवाची अशी पूजा करतात. त्यानंतर अहोनी इथे त्यांचे फोटो काही पाठवले होते. तर बघा शेतामधला हा रानमेवा, आपल्या आंबाला कसा मोहर आलेला आहे आणि चिंचा कशा एकदम झाड असं लकडून गेलेलं आहे चिंचेने. रानातला रानमेवा हा पाहून पण खूप छान वाटत होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी ना अहो आले गावाकडून. तर बघा इथे ना अहोंसोबत गावाकडचा जो रानमेवा आमच्यासाठी आलेला आहे, आम्ही गेलो नव्हतो म्हणून तुरीच्या शेंगा असतील किंवा पेरू असतील, आपल्या शेतामध्ये पेरू पण आहेत बरं का. तर पेरू, तुरीच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी, कढीपत्ता आपल्या शेतामधला आणि असे लिंबू वगैरे सर्वच असं रानमेवा आपल्यासाठी आलेला होता. आणि बघा इथे ना दूध पण आपल्या घरचंच आहे, त्याच्यामुळे ना दूध पण आणि तुरीची डाळ संपली होती तीही सांगितली होती मी. तर असं ना सर्वच त्यांनी असं छान आपल्यासाठी रानमेवा गावाकडचा दिलेला. तर खूप छान वाटत होतं हे सर्व पाहून. पण हा पेरू तर बघून ना मला खूप कसं तरी होत होतं, म्हणजे खाऊच वाटत आहे. पण आज असा आवाज झालेला आहे इतका खराब आणि सर्दीने जाम झालेला आहे. पेरू तर मी आता खाऊ नाही शकत, पण असो शेजाऱ्या पाजाऱ्यांना आपल्या मैत्रिणींना आपण देऊ शकतो आपल्या गावाकडचा वानवळा म्हणून. आणि मी आणलं ना आपल्या गावाकडचं काही सर्वांना देत असते. तर असं असतं आमच्याकडच्या गावाकडचं जेवण वेळामुशेचं आणि हा रानमेवा. तर कोणाकोणाला हा रानमेवा आवडतो नक्की सांगा बरं का. तर बघा इथे खूप छान हिरवीगार, मागच्या वेळेस तुम्हाला काकीनी आणलेली भाजी दाखवली होती, तर त्याला वेळ झाला होता म्हणून ती खराब झाली होती. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.